सध्या देशातील अनेक राज्यांमध्ये उन्हाचा तडाखा वाढलाय. या वाढत्या उन्हाळ्यामध्ये आरोग्यासोबतच त्वचेची आणि केसांची खास काळजी घ्यावी लागते. या दिवसांमध्ये आरोग्यदायक आणि हलके फुलके कपडे परिधान करण्यावर तरुणींचा भर असतो. यामुळे उन्हाचा त्रास होत नाही आणि त्याचबरोबर आरोग्याची देखील पुरेपूर काळजी घेतली जाते. उन्हाळ्यात कपड्यांची योग्य फॅशन केल्यावर तुमचा लुक देखील बेस्ट दिसतो आणि तुम्हाला कम्फर्ट देखील मिळतो. या दिवसांमध्ये तरुणी खास करून चिकनकारी कुर्ती परिधान करण्याला प्राधान्य देतात. चिकनकारी कुर्ती ही दिसायला अतिशय सुंदर दिसते आणि कुर्ती परिधान केल्यावर त्यात आरामदायक देखील वाटते. त्यामुळे आजकाल सर्वच वयोगटातील महिलांना चिकनकारी कुर्ती परिधान करायला आवडते. परंतु अनेकदा महिलांना ही चिकनकारी कुर्ती स्टाईल कशी करायची हे समजत नाही. मात्र तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही. आज आम्ही तुम्हाला चिकनकारी कुर्ती स्टाईल करण्याच्या काही सोप्या टिप्स सांगणार आहोत. अनेक तरुणी चिकनकारी कुर्ती जीन्सवर किंवा लेगिन्सवरच कॅरी करताना दिसतात, परंतु प्लाझोसोबतच देखील चिकनकारी कुर्ती बेस्ट दिसते, यात काही शंकाच नाही. परंतु तुम्ही पांढऱ्या किंवा ब्लॅक रंगाच्या प्लाझोसोबत कोणत्याही रंगाची चिकनकारी कुर्ती स्टाईल करू शकता. यामुळे तुमचा लुक सुंदर दिसेल. खास करून शिफॉन फॅब्रिकच्या प्लाझोचा परिधान करा, यामुळे तुमचा लुक भारी दिसेल. चिकनकारी कुर्ती परिधान केल्यावर मोकळे केस सोडा, यामुळे तुमचा लुक सुंदर दिसेल किंवा मोकळ्या केसांमध्ये सुंदर हेअरस्टाईल करा. चिकनकारी कुर्तीवर कानात झुमके खूप खुलून दिसतात, त्यामुळे कानात सुंदर झुमके घालायला विसरू नका. खास करून ऑक्सिडाईज आणि कुंदनचे झुमके या प्रकारच्या कुर्तीवर बेस्ट दिसतात. चिकनकारी कुर्तीचा लुक पूर्ण करण्यासाठी तुम्ही पायांमध्ये हाय हिल्स घालू शकता. चिकनकारी कुर्तीसोबत हाय हिल्स घातल्यामुळे स्टायलिश लुक मिळतो. जर तुम्हाला हाय हिल्स आवडत नसतील तर तुम्ही मोजडी किंवा फ्लॅट हिलची चप्पल देखील परिधान करू शकता.